मठपिंपळगाव यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला तुमच्याकडे येण्याची परमिशन दिली. ॲक्च्युली तुमच्याकडे येणे हा माझा हट्ट होता आणि तो त्यांनी पुरवला. आवाज येत नाही? अच्छा, तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा माझा हट्ट होता जो आपल्या शाळेने, आपल्या संस्थेने पूर्ण केला, याच्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. कधी पण समोर उभा असलेला व्यक्ती जर आपल्यामधला असेल तरच आपल्याला त्याच्या गोष्टी ऐकण्यात इंटरेस्ट येतो. माझा आणि मत्स्योदरी विद्यालय जालना याचा एक छोटासा अनुभव शेअर करतो आणि त्यानंतर माझं खरं इंटरॅक्शन तुमचं सुरू करतो. मी अकरावीला शाहू कॉलेज जे आहे लातूरचं इथे शिक्षणासाठी गेलो होतो. माझ्या शाळेतले मॅक्झिमम विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मत्स्योदरी विद्यालयाला शिक शिक्षणासाठी ॲडमिशन घेतलं होतं. तर आम्हाला टोटल दोन वर्ष मिळून पाच का सहा दिवस सुट्ट्या भेटल्या होत्या शाहू कॉलेजला. त्यातला एक दिवस म्हणलं की ठीक आहे, आपण एकच दिवस आहो, कॉलेजमध्ये जाऊन आपल्या मित्रमैत्रिणींना भेटून जावं. त्या गेटमधून सर मला परमिशनच भेटली नाही, कारण की मला I D card माझ्याकडे नव्हतं मत्स्योदरी कॉलेजचं. म्हणजे कॉलेज असतानासुद्धा I D card बघून एंट्री देणारं त्या काळातलं ते एकमेव असं कॉलेज होतं मत्स्योदरी कॉलेज. त्याच्यामुळे तुम्ही खूप लकी आहात की तुम्हाला त्याच संस्थेमध्ये तुम्ही सध्या शिक्षण घेत आहात की ज्याला एक परंपरा आहे, ज्यांनी बरेच विद्यार्थी घडवलेले आहेत. दुसरी जी एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की तुम्ही जसे आता खाली बसला आहात तसेच काही वर्षाआधी मी खाली बसत होतो श्री शिवाजी हायस्कूल जालना येथे. जसं आता तुम्ही सरांनी मला सांगितलं की वेगवेगळ्या सोळा गावामधून विद्यार्थी या शाळेमध्ये येतात. ॲक्च्युली सध्याचं जे युग आहे की आपल्याला असं वाटतं की बाबा शाळेची मोठी building, English medium school, English बोलणारे विद्यार्थी, पालक किंवा शाळेत उपलब्ध असलेले संगणक, शाळेत उपलब्ध असलेले ग्राउंड, आधुनिक खेळायचे साहित्य, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपला पुढे विकास होणार किंवा आपली पुढे प्रगती होणार किंवा आपल्याला मोठी डिग्री भेटणार आहे, हा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. कारण की बरेच म्हणजे मी असं म्हणत नाही की इंग्लिश स्कूल खराब आहे किंवा त्या गोष्टी सगळ्या खराब आहेत, पण आपल्या मनामध्ये जो न्यूनगंड असतो की मला ह्या गोष्टी नसल्यामुळे माझी कुठेतरी मी बाकीच्यांपेक्षा कमी आहे, अशी जर मनात कुठे शंका असेल तर ती आता आजच्या आजच ती ह्या शाळेत काढून नंतर निघून जाईल. तुम्हाला खूप लकी आहे की तुम्हाला बाजूला शेत पण आहे. तुमच्या डोक्यातले जेवढे निगेटिव्ह विचार आहे रोज घरी जाताना इकडे फेकून घरी जायचं. माझं एक उदाहरण सांगतो, पाचवी ते दहावी शिवाजी हायस्कूल जालना, इथे आम्हाला व्यवस्थितपणे बसायला बाकडेही नव्हते. दहावीला जो माझा वर्ग होता त्याला एक भिंत नव्हती, फक्त तीन भिंतीचा होता. ऊन आले की आम्ही थोडंसं शिफ्ट होऊन सावलीमध्ये बसायचो. हे सांगण्यामागचं कारण माझी शाळा किती वाईट होती हे नाही आहे. हे सांगण्यामागचं कारण हे आहे की शाळाची भौतिक परिस्थिती ही कधीच महत्त्वाची नसते तुमच्या पुढच्या प्रगतीसाठी. तुमची प्रगती कशावर अवलंबून आहे? तुम्ही मेहनत किती घेता.
आणि प्रगती म्हणजे डॉक्टर, इंजिनियर, वकील होणं हीच नाही आहे. तुम्ही जो कोणतं क्षेत्र निवडाल त्याच्यामध्ये तुम्ही बेस्ट पाहिजे. जे तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडलं आणि त्या क्षेत्राची त्या भागामध्ये कोणालाही जर काही गरज पडली तर त्यांनी पहिले तुमचं नाव घ्यावं. कुकिंग असेल, लॉयर असेल, शेती असेल, कुठलाही बिझनेस असेल, डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये आहे त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला बेस्ट व्हायचं आहे. जे मी डॉक्टर नाही झाले, मी इंजिनियर नाही झाले म्हणजे माझं आयुष्य काही कामात आलं नाही अशातला भाग नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही म्हणताल की हा निबंध स्पर्धेचा विचार कुठून आला. आमचं एक साधं उदाहरण सांगतो. जेव्हा मी अकरावी बारावीला शाहू कॉलेजला लातूरला ॲडमिशन घेतलं होतं, सगळीकडे असं प्रसिद्ध होतं तेव्हा की शाहू कॉलेज म्हणजे पोपटपंची कॉलेज, म्हणजे यांच्याकडून फक्त पाठांतर घेतलं जातं, या लोकांना बाकीचं काही येत नाही. तर तो सगळ्यात मोठा गैरसमज आहे. मी शिक्षकांनाही सांगू इच्छितो, आता तरी माहीत नाही सध्या लातूर कॉलेजची काय बाहेर पब्लिसिटी होते, पण लातूर कॉलेजचं जे शाहू कॉलेज होतं तेव्हा त्याचे जे जनक होते जाधव सर, त्यांचं सगळ्यात बेसिक होतं. जेव्हा जालना जिल्ह्यामध्ये अकरावीच्या सुट्ट्या लागल्या होत्या तेव्हा मी माझा बारावीचा सिलेबस कंप्लीट करून दोन दिवसाच्या सुट्टीवर आलो होतो. आणि त्याच्यानंतर एक वर्ष कंटिन्यू दर शनिवारी एक्झाम व्हायची आणि त्या एक्झाममध्ये जो फर्स्ट, सेकंड, थर्ड येईल त्यांना पाच रुपयाचं बक्षीस असायचं. महिन्याभरामध्ये ज्यांनी चारही एक्झाममध्ये टॉप केलं त्याला एकंदरीत पुन्हा एक दहा रुपये भेटायचे. आणि हे सगळे पैशापेक्षा ते भेटायचे जाधव सरांच्या हाताने. त्यांनी फक्त पाठीवर हात जरी ठेवला तर आम्हाला असं वाटायचं की झाला तर आम्ही जग जिंकून मोकळं झालं आहे. त्याच्यामुळे तुमच्यामधली जी काही ॲबिलिटी आहे, तुमच्यामध्ये जी काही गोष्ट आहे ती कुठेतरी बाहेर येणं गरजेचं आहे. तुमच्यामधला कॉन्फिडन्स येणं गरजेचं आहे. आता मला एकच सांग की जी दहावीची परीक्षा असते त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरीसाठी वेगवेगळे पेपर असतात का? मग आपण का बरं स्वतःला ग्रामीण म्हणून मागे ठेवून घ्यायचं? आलं का लक्षात मला काय म्हणायचं आहे? पेपर एक आहे म्हणजे सगळ्यांना संधी समान आहे. उलटं एक पाऊल पुढे चालून मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, तुम्ही खूप लकी आहेत की शहरामध्ये सध्या जे काही विद्यार्थ्यांसमोर प्रलोभनं आहेत ते तुमच्यासमोर खूप कमी आहे. म्हणजे शहरामध्ये म्हणजे मोबाईल म्हणा, बड्डे सेलिब्रेशन, मूवीज, जेवढ्या काही गोष्टी आहेत त्या इतक्या प्रमाणात वाढल्या की त्यांना खूप कमी वेळ शिक्षणासाठी भेटतो. प्लस त्यांचे पॅरेंट्स थोडेसे बिझी असतात, कारण की शहरातलं वातावरण सध्या बदलत चाललेलं आहे. तुम्ही इतके लकी आहेत की शाळेतही तुम्हाला अभ्यासाचं वातावरण आहे आणि घरी गेल्यावर तुम्हाला एवढे प्रलोभनं नाही आहेत. त्याच्यामुळे हा जो मोबाईलचा जो टॉपिक घेतला होता की मोबाईल ठीक आहे, मोबाईल कधी आपल्याकडे पाहिजे की जेव्हा आपल्या सगळ्या गोष्टी करून झाल्या. सगळ्या गोष्टी म्हणजे काय की आपल्याला जे काही एक स्तर गाठायचा असतो आपल्या अभ्यासातून म्हणा, एक डिग्री होल्ड करायची असते, आपल्याला एक स्वतःच्या पायावर उभं राहायचं असतं, त्याच्यानंतर आपल्याला मोबाईलचा सहारा घ्यायचा आहे. त्याच्या आधी जर तुम्हाला कुठला मोबाईलचा सहारा घ्यायचा असेल तर तो फक्त अभ्यासातल्या काही कन्सेप्ट ज्या क्लिअर होत नाही आहेत तेवढ्या क्लिअर होण्यासाठी जर तुम्ही मोबाईलचा सहारा घेतला तर खूप चांगलं.
दुसरी जी गोष्ट आहे, आपण नेहमी म्हणतो, आता सरांनीसुद्धा म्हणून दाखवलं की मॅक्झिमम बक्षीस हे मुलींनी घेतलेत, मुली जास्त अभ्यास करतात. मी सगळ्या विद्यार्थ्यांना, इथे उपलब्ध असलेल्या शिक्षकांना आणि पालकांना सांगू इच्छितो की मुलं मुली हे वेगळे नाही आहेत आणि ही गोष्ट समजून घेण्याची सगळ्यात जास्त गरज मुलींना आहे. मी माझ्या भावापेक्षा जास्त मार्क घेऊन दाखवेल, हे कोण म्हणतं? मुली. कशाला भावापेक्षा जास्त घ्यायचे? म्हणजे तुम्ही काय तुम्हाला स्वतःला त्यांच्यापेक्षा कमी समजताय म्हणून तुम्ही असं म्हणता की मी यांच्यापेक्षा जास्त मार्क घेऊन दाखवेल, किंवा आपण असं म्हणतो की मुली मुलांपेक्षा हुशार आहे. कंपॅरिझन करतं कोण आहे? मुलीच करतात. काय गरज आहे कंपॅरिझन करायची? आपण असं म्हणायचं की मी जालन्यातून पहिली येऊन दाखवेल, मी शाळेतून पहिली येऊन दाखवेल, किंवा मी माझ्यातलं जे बेस्ट आहे ते बाहेर काढून दाखवेल. मुलांसोबत कंपेअर करायची काहीच गरज नाही आहे. आणि आपण सध्या इतक्या योग्य वेळेमध्ये आहात की ॲटलिस्ट ऑन पेपर तरी मुलं मुली हा भेद सध्या नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही घडी घडी हे म्हणून दाखवायची काहीच गरज नाही आहे की आम्ही मुलांना प्रूव्ह करून दाखवू, मी माझ्या वडिलांना प्रूव्ह करून दाखवेल की मी यांच्यापेक्षा सरस आहे. नंतरचं जे एक सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला जे काही शाळेत भेटतंय, म्हणजे शिक्षण देण्याची जशी शिक्षकांची जबाबदारी आहे, तसंच शिक्षकांनी जे तुम्हाला शाळेत दिलं आहे त्याला शंभरपट मोठे घरी जाऊन स्वतःच्या अभ्यासातून करणं ही तुमची पण जबाबदारी असते. कारण की शाळेत आपण सरांना लिमिटेड वेळ दिलेला असतो एखादा टॉपिक शिकवण्यासाठी, त्यावेळेस सगळ्याच विद्यार्थ्यांच्या सगळ्याच कन्सेप्ट क्लिअर होतील अशातला काही भाग नाही आहे. पण तो विषय सखोल अभ्यास करून घरी जाऊन त्याच्यामधल्या ज्या काही शंका कुशंका उरलेल्या आहेत त्या वापस येऊन सरांना विचारणं ही तुमची जिम्मेदारी असते. आता तुम्ही म्हणणार की सर तुम्ही इतकं सगळं काही सांगून जाता, हे करताय, तो आम म्हणजे मला तर आता लक्षात येत नाही की कितपर्यंत तुम्हाला या गोष्टी लक्षात येतात, कारण की पाचवी ते दहावी सगळ्या गटातले विद्यार्थी इथे आहेत. फक्त तुम्हाला एक काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. शाळा हे एक माध्यम आहे तुमचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी, म्हणजे त्याचा जो सहारा घेऊन तुम्हाला इतकी उंच भरारी घ्यायची आहे की त्याच्यानंतर शाळेला तुमच्यामुळे अभिमान झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, सक्सेस म्हणजे फक्त मार्क नाही आहे. सक्सेस म्हणजे पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक नाही आहे. तर सक्सेस म्हणजे तुम्ही ज्या कुठल्या क्षेत्रात जाणार आहे त्याला इतकं परफेक्ट करायचं आहे की तेवढ्या भागामध्ये ज्यांना कोणाला त्या क्षेत्राची आठवण म्हणजे गरज पडेल त्यांना तुमची आठवण आली पाहिजे. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं, मुलगा मुलगी हा भेद ह्या कार्यक्रमाच्या शेवटी ॲटलिस्ट मुलींनी कुठेही बोलायचा नाही आहे, म्हणजे कोणाला प्रूव्ह करायची गरज नाही आहे की तुम्ही मुलगी असून हे करू शकता. तुम्ही विद्यार्थी आहात, तुम्ही विद्यार्थी म्हणून ते प्रूव्ह करायचं आहे. Thank you.